हाय, नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झाला का भावा बहिणींचा चहा पाणी? भावा बहिणींनो, आपण तर सकाळी लय माझं डोकं हे दुखतंय रातच्यापासनं, रातभर झोप नाही भावा बहिणींनो मला तर. तेव्हा काय इकडून इकडून टेंगळं आले ते हे टेंगळं काय करायचं, तोंड सुजलंय भावा बहिणींनो माझं, लय तोंड बुडवून घेतलंय मी रात्री. कुठवर सनेताप सोसायचा, सारखा सनेताप सनेताप भावा बहिणींनो, की आपण कोणाच्या वाट नसलं, आपण कोणाला बोलत नसलं तरी बी आपल्या मागं का लागते ती. भावा बहिणींनो, मी कधीच बोलत नाही कोणाला, की आपलं काम असलं तर कामाला जायचं, नसलं तर आपलं एकटं गप बसायचं, कोणाला एक नाही दोन नाही तरी भावा बहिणीनं बळाने का बरं त्रास द्यायचा, का छळायचं, काय गरज आहे का भावा बहिणींनो? आता राती मी काय म्हणलं की आपल्या दोन भाकरी टाकाव्या त्या आणि काहीतरी कालवण करावं. तर भावा बहिणींनो, योगिताला घालवाय गेला तो. मग आता आवी कुठं गेलता ही काय मला माहिती नाही भावा बहिणींनो. ते मला म्हणला, म्हणजे मला विचारलंच नाही त्याने, की त्याने माझ्यापाशी मोबाईल दिलता आणि तसाच तो गेला. मग आता मला वाटलं ते असेल गावात, मग गावात असेल ना, त्यानंतर ह्यो आला योगिताला घालवून. योगिताला घालवून आल्याच्या नंतर काय म्हणला, आता भावा बहिणीनं मागला मोरला विचार नाही काय नाही, माझे मी आपली इकडं भाकरी टाकते हे करते, त्याला एक नाही दोन नाही, आला गाडीवरनं उतारला आणि जी भावा बहिणीनं शिव्याजी द्यायला लागलाय ते मापाच्याच बाहेर. तर हे आपण काय म्हणलं, काय ह्याच्या नादाला लागायचंय, द्याव द्या दिल्या तर तसंच का ओरडत बसाना. पण भावा बहिणीनं सारखा त्रास त्रास त्रास, मला पण सोसा नाही यावं त्रास. हा का कुठं जाताने येताने कधीच मला इचरायचं नाही की आम्ही इकडं चाललोय तिकडं चाललोय सांगून ही. मग भावा बहिणीनं 8-8 15-15 दिवस राहायचं ही. बरं बाई म्हणते जात का नाहीत, मला काय घेणं देणं आहे का, माझं काय पडून राहतं या, आणि कुठं ते असले तरी माझं हळूभारी करते तिथं. तरी भावा बहिणीनं आपण विचार त्यांचा करत नाही. चा राहा काय बी करा, काय आपल्याला घेणं देणं, ते आपली माया बी करत नाही आणि आपल्याला इचरत पुसत बी नाही, आणि खाल्लं पिल्लं का नाही काय नाही ते आपल्या ते नादात असतात. तरी बरं भावा बहिणीनं आपण त्याचा विचार करत नाही, अजिबात त्याचा विचार मी करत नाही की ह्याने देवावं किंवा ह्याने खावावं. पण मी काय म्हणते भावा बहिणीनं, त्याने तरी सुखी खावावं सुखी राहावं. तेव्हा जो प्रश्न काय आहे भावा बहिणीनं सारखा की हिनं माझं वाटोळं केलं, हिनं नाव्यानं माझं वाटोळं केलं. मग भावा बहिणीनं, त्याचा हिडीव आला, हे आला तर त्याला इचरा की मी वाटोळं काय केलं त्याचं. आता भावा बहिणीनं तुम्ही पण सांगा, मी काय वाटोळं केलं? मी त्याला सपोर्ट केला, मी त्याला आधार दिला, मी त्याला अजून बी आधार देते. तर तो काय म्हणतो की तू आवीचीच आई आहे, माझी आई नाही आणि मी तुला आई म्हणणारच नाही. तर भावा बहिणीनं तरी पण मी म्हणते मला नको आई म्हणू, कोण तुझी आई असेल तिला आई म्हण, तिला बोल. भावा बहिणीनं कधी आपल्याला गुलूगुलू बोलणं नाही, कधी आपल्याला हसून खेळून बोलणं नाही, सारखं का पिंजरून सारखं पिंजरायचं मला बघितल्या की सावतराय असल्यावाने. तर भावा बहिणीनं माझ्या जीवाला कसं वाटत असेल, तरी पण मी तशीच राहते अहो इथं. ते जाऊ द्या मरू द्या, आपल्याला नादाला लागायचं नाही कोणाच्या, काय करायचंय. तर भावा बहिणीनं मांदाळ तोंड बुडवून मी घेतलंय, नुसत्या तोंडात अन डोक्यात अन माझ्या मुंग्या निघते त्या. पण मी म्हणते आपण सनेताप करून घेतल्यावर आपल्या जीवाला सनेताप होतोय, त्यांना काय सुद्धा फरक पडत नाही भावा बहिणीनं. आपल्याला किती रक्त सांडलं, किती रक्तळीला आलो, किती आपल्या जीवाचा आक्रोश आक्रोश करून घेतला तरी काही फरक पडत नाही. तर भावा बहिणींनो तुम्ही काय म्हणता, पूनमकडं जायचं, ही 4 दिवस राहायचं. तर भावा बहिणींनो तिच्या बी मागं तिच्या लेकरा बाळांचं शिक्षणाचं ह्याचं आपलं कुठं दुकान मांडता, आपलं कुठं त्यांना बी टेन्शन देता, त्यांच्या परपंचात त्या सुखी आहेत, आपलं कशाला त्यांना काय सांगायचं हे करायचं. त्यातून बी भावा बहिणींनो मी घट्ट मन करते. आणि पुनीताला तर लई त्रास होतो, माझ्यावाने तिला बी लई टेन्शन येतं. पण भावा बहिणीनं पुनीताला तर आपण एवढं लई काय सांगतच नाही, तिला लई पश्चाताप होतो म्हणून. बरोबर तर भावा बहिणीनं तिला बी पश्चाताप कसा आहे, तिची 3 लेकरं आहेत, 3 लेकरांचं बघायचं, परपंच बघायचं, सगळं बघायचं आणि आपलं कुठं सारखंच गुराळ भावा बहिणीनं तिला तरी सांगत बसायचं. तर भावा बहिणीनं नाही सांगू वाटत मला पोरींना बी ही बी. त्यातून बी योगिता आपली लई प्रयत्न करते, योगिता लई सपोर्ट करते. योगिताला किती बी काय झालं आणि किती बी बोललं आणि किती बी हे केलं तरी तिला माया येते, हे होती. आता तिनं भावा बहिणीनं आता तो काय राहते म्हणला की त्या दिवशी डबं मोकळं दाखवलं आणि ही रोज 3 दिवसाला मटण खात्यात. आता भावा बहिणीनं मटण खाल्लं की मी आनंदात गोकुळात असली तर मी तसलं डबं दाखवीन का, माझी आबरू घालवीन का, घालवीन का सांगा की भावा बहिणींनो. हा तर सारखा खोट्यावाने मला करतोय, खोट्यावाने.
की त्याच्या सख्खी आई नसल्यावानीच मला करतोय. तर भावा बहिणीनं मी काय म्हणते, बरं नका का मला ऐका नका म्हणा नाही, पण त्याची बी इतकी माया करते भावा बहिणीनं. ते गेला न विचारता न पुसता गेला तर मी सारखा आवीला म्हणणार, आलता का फोन बिन त्याने केला का फोन. तर भावा बहिणीनं कधी ते कुठं जरी गेला तरी फोन करत नाही, काय नाही, मी इथं आहे तिथं ना आहे असा सांगत नाही. तर भावा बहिणींनो मी काय म्हणते की त्याने आपल्याला इचरून गेला नाही, पुसून गेला नाही, सांगून गेला नाही, लगेच कुलूप लावतात की निघून जाते ती. विचार नाही पुस नाही, जातो का नाही, राहतो का नाही, काय नाही भावा बहिणीनं. तरी आपण त्यांचा विचार करत राहायचं की आवी इडे बिडे त्यांचा आलाय कारण कुठं आहे तसं कुठं नाही. आता भावा बहिणीनं ती योगिताकडे गेलती तेव्हा पण आपल्याला माहीत नव्हतं. जेव्हा मी आवीला काय म्हणलं की इडे बघ आलाय का कुठं आहे, तर आवी काय म्हणला की योगिता आकापाशी आहे तो. तर भावा बहिणीनं मग मी म्हणलं राहू द्या, बहिणीपाशीच आहे, काय चिंता करायची. तर भावा बहिणीनं काय करतोय, जातोय इकडं तिकडं, 8 दिवस राहतोय, 15 दिवस राहतोय. हिथं आला की आमच्याबरोबर भांडणं काढतोय. मग त्याला बोलतच नाही आम्ही, त्याला बी बोलत नाही, त्याच्या बायकोला बी मी तर बोलत नाही. आता 2-3 महिनं होत आलं भावा बहिणीनं. म्हणजे आपल्याला बोलायचं नाही कोणाला, काहीच नाही, आणि आपल्या डोक्याला बी टेन्शन करून घ्यायचं नाही, असं भावा बहिणीनं मी ठरवलंय की मी बोलतच नाही. तरी का भांडणं करायची माझ्याबरोबर, का मला शिव्या द्यायच्या, का मला काय बी म्हणायचं. भावा बहिणीनं माझ्या बी जीवाला वाईट वाटत असेल की पहिला होता कसा ना आता का असा करतोय, असं मला बी भावा बहिणीनं वाटत असेल. पण कसं आहे भावा बहिणीनं, त्याचा कसला प्रेम आणि कसली माया माझ्यावर तर राहिलीच नाही भावा बहिणीनं. तरी बी आपण म्हणतो नका का करा ना, नका का ही करा ना, आपल्याला हाय त्यांना माया करणारे, दया करत्याला. भावा बहिणीनं त्याची मला अजून बांगडीसुद्धा नाही कुठल्या सणाला ह्याला. तरी बी मी आत्ता सध्या सांगते, आत्ता सांगते, मी कुठल्या व्हिडिओमध्ये सांगितलं नाही किंवा मी कुणाला सांगितलं नाही. पण भावा बहिणीनं त्याने मला रात्री भरपूर टेन्शन दिलं आहे बिना कामाचं, म्हणून मी सांगते का त्याची मला साडी नाही का काय नाही का कुठलं काय नाही, तरी बी भावा बहिणीनं इतका मला त्रास करतोय बिना कामाचा. आणि मग त्याने जर मला सांभाळलं असतं की माझा सगळा त्याला खर्च होत असता किंवा माझं सगळं त्याला काम पडत असतं, तर मला बोलू द्या की भावा बहिणींनो. आता ह्यो माझं काडीचंच काम करा ना, त्याला कुणासाठी त्रास होतोय, कुणासाठी लय तकलीफ घेतोय, कुणासाठी त्याला लय टेन्शन होतंय, आणि आम्हाला का भांडायला कशा करता? का मला सांभाळतोय, का मला वेळेच्या वेळेला जेवाय देतोय, का माझं वेळेच्या वेळेला मला चहा भेटतोय, मग एवढे अधिकारी कशाला माझ्या ह्याचे? हां, एकदा म्हणलाय ना की मी मी नाही तुझा पोरगा आणि तो मला काढलंच नाही ना असंच नाही तसंच नाही. ही बोलण्याच्या पद्धती आहेत का? लय पद्धती पद्धतीचं भावा बहिणीनं बोलतो, पण मी सांगत नाही आणि मला सांगायचं बी नाही. आणि तो आवेचीच माया करते आणि तो आवेचीच माया करते. तर भावा बहिणीनं आवेपासनं बी बेदूर होणार आहे. कशाला बोज माझ्या आवेचा बी कोणाचा, आवे बी तसला आणि त्यो बी तसलाच. हा, आता त्याला एक नुसतं अन्न पाणी घालते कोण? आता कोण घालायचं भावा बहिणीनं अन्न पाणी त्याला? कोण कामाला चालल्यावर त्याला असं काळजीनं डबं ही करून देणार आहे का उपाशी जाईल कामाला? पोट बांधून काम करल का त्यो? हा, तर भावा बहिणींनो, आम्ही रात्री अंधारात बसलो होतो तिकडं जाऊन. जाऊ द्या म्हणलं, आपण ना त्याच्या डोळ्यासमोर दिसल्यावर मग तर तोंड बंद करल ना. तर भावा बहिणीनं ते कालवण बिलवण मी सगळं करायचं टाकून दिलं आणि तिकडं जाऊन बसली. मग आम्ही भावा बहिणीनं तुम्ही आम्हाला म्हणला की अंधारात का बसलाय तुम्ही? आवीला म्हणला जायला घरी घेऊन. भावा बहिणीनं मग आम्ही आलो घरी. मग आम्ही दार लावून बसलो. मग दार लावून बसल्यावर परत असं दना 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 दार हाणायला लागला की मग परत मी आवी मला काय म्हणला, आई नको उघडू दार. तर मी म्हणलं अरे हे दार दना दना हाणून मोडून टाकल. म्हणून भावा बहिणीनं परत मी दार उघडलं की म्हणलं का रे बाबा, काय तुझं म्हणणं आहे? जा की तोपला तो झोपचा, तुझ्या घरात तुझा, आमच्या घरात आम्ही बसलोय. तर मला काय म्हणतोय, मारा की तुम्ही दोघं मला मारा की. आता भावा बहिणीनं ह्योच आम्हाला भांडतोय, ह्योच आम्हाला हे करतोय ना, आता आम्ही त्याला कशाला मारायचंय? काय आमचा दुश्मन आहे? त्याने जरी आमच्याबरोबर दुश्मनगिरी केली तरी भावा बहिणीनं मी नाही त्याच्याबरोबर दुश्मनगिरी करणार. त्याने किती बी दुश्मनावाने माझ्याबरोबर वागू द्या, लेक नाही म्हणू द्या, आय नाही म्हणू द्या, काय नाही म्हणू द्या, जी त्याच्या मनाला येईल ती त्याने बोलू द्या, पण आपण एक शब्द बोलायचा नाही त्याला. मग भावा बहिणीनं मला बी राग आला. मग म्या पण शिव्या दिल्या. जा म्हणलं, तू कोणाच्या घरात आला आणि कोणाच्या हाताला धरून ओढतोय? कुठं तुझी आई असेल तिकडं बाग बाग जा की. तुझे काय कारण आहे म्हणलं मला वडातोड करायची? एक तर म्हणलं मी कमजोर आहे आणि कुठंतरी मोडून ठेवशील. ह्या का भावा बहिणीनं हिथं धरून मला फराफरा वाढायचा बाहेर. मग काय गरज आहे का? आम्ही आपलं दार लावून बसलो होतो ना. तर भावा बहिणीनं मी एकच सांगते की ह्याची आम्हाला बोलायची गरजच नाही.
तुझा तू आमचा आम्ही, तुझा तुला कसा परपंच करायचा आहे, कसा परपंच हाकायचा आहे, तुमचं तुम्ही ठरवायचं, आम्हाला मध्ये घ्यायचं नाही. आणि भावा बहिणीनं त्याच्या तोंडातनं की ह्यो शब्द आला नाही पाहिजे की ह्या आव्याने आणि हिनं माझं वाटोळं केलं. तर भावा बहिणीनं म्यान आवीनं काय वाटोळं केलं? बरं आवीनं केलं असेल त्याचं वाटोळं काय, पण मी काय केलं त्याचं वाटोळं? मी आद्यात मध्यात नसताना सारखं हीच भाषण आहे आणि हीच हीच बात बोलतोय सारखी. तर भावा बहिणीनं त्याने ही बात बोलू नाही. मी काय त्याला म्हणते, अरे चांगलं बोलावं, किती बी वाटोळं झालं तरी चांगलं झालं म्हणावं. आणि आम्ही काय देव माणसं आहेत वय त्याचं वाटोळं करा, मी काय देवी आहे वय? हां, आणि हा काय सारखा आरोप माझ्यावर घेतोय की हिनं नाव्यानं वाटोळं केलं. तर मी म्हणलं मी नाही कोणाचं वाटोळं केलं आणि काय नाही, मी सगळ्याचं चांगलं केलं. आणि म्हणलं माझ्या राज्यात चार चार चाकी गाड्या उभ्या होत्या दारात तुझ्या, आता म्हणलं लय मुश्किल होईल तुला जगायचं सुद्धा, आणि तू नको माझ्या नादाला लागूच, जातो जातो बघ जा परपंचा. मी म्हणलं की ह्या घरात सडून मरू दे, मला बघायचं सकाट नाही तो, मी नाही ना तुझी आई तर नाही. तर भावा बहिणीनं ते नाही म्हणतोय नाही, तर भावा बहिणीनं मी त्याला बोलणारच नाही, अजिबात बोलणार नाही. किती बी काय व्हाव द्या, मला बी काय व्हाव द्या, तरी मी त्याला म्हणणार नाही की मला बघ किंवा काय. भावा बहिणीनं ते लय मला टेन्शन देतोय बिना कामाचं, त्याचं नाव गोष्ट सकाळ मी घेत नाही बरं का, आणि त्याला बोलत सकाळ नाही मी, तरी माझ्या आरोप त्या आवीचं त्याचं काय झालं की माझ्या आरोप माझ्या आरोप, पण माझ्या आरोप बी ह्याने घ्यायचा नाही आणि मला बोलायचं बी नाही, आणि ह्याला काय कुठलं व्यसन मी लावलेलं नाही आणि काय नाही. त्याने ते आपलं बघायचं, व्यसन करायचं, काय बी करायचं, त्याने ते आपलं बघायचं. भावा बहिणीनं त्याने मला एक शब्द जरी आता बोलला ना तर मग आता त्याला सांगेल काय आहे ते. मी आपली गप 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 बसते, जाऊ द्या आपला लेख आहे आपला लेख आहे. तर भावा बहिणीनं नाहीच खपाय जोगं झालं, नाहीच मला टेन्शन सोसलं, तर मग त्याला एकदाच सांगेल नमुना काय आहे ते. त्याने आपलं शांतच राहावं. ते म्हणतोय ना माझे बायकान पोरं माझे बायकान पोरं, मग त्याने ते आपली त्याची बायकान पोरच बघायची, मला बघायचंच नाही भावा बहिणींना. आणि मी उपाशी जरी मेली तरी त्याने मला अन्न सुद्धा द्यायचं नाही आणि मला त्याचं नकोच. हं? एक एक शब्द दहा दहा वेळा गिरावणार, एक एक शब्द 50 वेळा काढणार. आता मला काय राहते म्हणतोय की तुला बंडलने नोटा दिल्या. आणि भावा बहिणीनं मी काम धंदा करत होते, मी कुठं फेकून दिल्या होय माझ्या नोटा? आणि ह्याच्या बंडलच्या नोटा मी उलट मी बंडलने नोटा दिल्या तर मी जिथं तिथं झाले त्याच्या उपयोगीला.
ते सगळं विसरून गेलाय. आणि गेला तर गेला भावा बहिणीनं, मला काही फरक पडत नाही. सगळं पहिलं जेवढं लग्नाच्या आधी मी केलेलं, त्याचं काय काय केलेलं, कुठं कुठं मी त्याला झालेली, कुठं कुठं पैसा दिलेला, हे ते सगळं विसरून गेला या. तर भावा बहिणीनं मी काय त्याला म्हणते की मी तुला काही दिलं नाही आणि आता इथनं पुढं तर नाहीच नाही देणार, कसलंच काय देणार नाही. त्याचा तो आणि आमचा आम्ही. फक्त त्याला एक शब्द देखील आपण बोलणार नाही. पण त्याने अजिबातच आमचं, माझं तर स्वतःचं नाव घ्यायचं नाही आणि मला बोलायचं नाही. तिकडं भावाभावाचं काय जरी झालं ना तर तिकडं भावाभावाने बघायचं, आपल्याला अजिबात बोलायची गरजच नाही कोणाची. माझे मी दुःखी मिळवते, सुखी खाते. भावा बहिणीनं मला काम नाही झालं, हे केलं तर माझ्या मी लेकी बाळांना सांगते की मला खाया नाही, मला काम व्हायना, मला लय दुखणं आलंय, मला लय असं होतंय. तर भावा बहिणीनं योगिता सगळं बघून गेली. ती आलती आवीला भेटाय, तर माझ्या घरात काय हाय का नाही. तर भावा बहिणीनं मी एकच शब्द योगिताला काय बोलली की म्हणलं योगिता तुझ्या इथं डाळे बिळे असतील की म्हणलं तो बाजार हे भरलेला, तर म्हणलं असल्या तर दे मला कालवणापुरतं थोडं. तर भावा बहिणीनं त्या काय योगिताने दिलं मला काल आणि गहू पण दिलं. तर तेव्हा का ते मी त्या टेन्शनमध्ये दळण हे बी केलं नाही. तर भावा बहिणीनं कसं आहे, माझे मी कसे बी ही कामधंदा लागत तर इतकी मजबुरी कशाला होती हो माणसाचे कामधंदा असल्यावर. पण भावा बहिणीनं तो आवीला बी तसं झालं आणि मला बी 2 महिने झालं कामाला नाही आहो. ज्याला त्याला मी विचारते भावा बहिणीनं हाय का काम, हाय का बा. तर भावा बहिणीनं तुम्ही बघितलं बी कसलं कसलं मी काम करते, कसलं बी असू द्या तरी करायचं काम आपल्या पोटासाठी. तर भावा बहिणीनं आज आवी पण कामाला गेलता त्या टेन्शनमध्ये. तर आता त्याचं ती पायाचे दुखं लय फादातल्यागत झालंय. तर तेव्हा का आता त्याला काय मी म्हणलं की मलम लाव मलम तू. मग त्याने हा का मलम लावलाय. तर मला म्हणला लय आग व्हायला लागले अगं फुक्की आहे. तर म्हणलं फुकत नाही, फॅनला पाय करतं भावा बहिणीनं. की त्याला काय मी म्हणलं की गरम पाण्याने धुयाचं आणि सारखं स्वच्छ करायचं म्हणजे लवकर बरं होतं. आणि काय म्हणलं लिंबाची साल आण. मग मी म्हणलं ती ही करेल जाळून त्याची बारीक राख करायची आणि ती खोबऱ्या तेलात खालायची. मग ती कसली बी जखम असली तर बरी होती भावा बहिणींनो.